राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूरच्या वतीनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात येऊन मृत भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते चार हुतात्मा पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी मृत भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, शंकर पाटील, सिकंदर गोलंदाज, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, सुनीता रोटे, सरफराज शेख, जावेद शिकलकर, अजित पात्रे, प्रवीण वाडे, गोवर्धन सुंचू, नागनाथ मेंगाणे, सिद्धारूढ निंबाळे, शशिकांत सोनटक्के, रेखा सपाटे, सिया मुलाणी, शेख संधी, सुनीता दळवी, गफूर शेख, राजू कुरेशी, अक्षय जाधव, मिलिंद गोरे, शक्ती कटकधोंड, सूर्यकांत शेरखाने, रामप्रसाद छागालोलू, व्ही डी गायकवाड, सोपान खांडेकर, विष्णू शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.